नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
चालू असलेला
कुठं आहे ताट? इथे.
श्रावण मास तपोअनुष्ठान सोहळा आणि या तपोअनुष्ठान सोहळ्यातील आजचा 10वा दिवस या ठिकाणी इष्टलिंग पूजा संपन्न झालेली आहे. तसेच दररोजच्या कार्यक्रमामध्ये जो मुख्य कार्यक्रम आहे गुरुमाऊलीचे गुरु गादीवर पाद्यपूजा. बघा किती महाभाग्य आहे आपलं सर्वांचं की आपणाला श्रावण मास तप अनुष्ठानामध्ये गुरुमाऊलीच्या गुरु गादीवर पाद्यपूजा करायला भेटणे, पाहायला भेटणे, ऐकायला भेटणे याला सुद्धा भाग्य लागतं. गेल्या अनेक वर्षापासून आपण या गोष्टीपासून वंचित होतो, बरोबर आहे का नाही? गुरु गादीवर गुरुची पाद्यपूजा या गोष्टीपासून आपण वंचित होतो आणि ते गुरु माऊलीनं आपल्या डोळ्याचं पारणं फिटावं, नवं नवं आपलं कल्याण व्हावं भक्ताचं, म्हणून ही सेवा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आणखीन काय उपलब्ध करून दिले बघा गुरुमाऊलीनं आपल्यासाठी. आत्ताच आमच्या महिला भगिनीने फार सुंदर गायन करत असताना एक अभंग किंवा पद गायन केला. मन्मथा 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 उघड केलं भांडार. बघा काय सहज आपण अभंग किंवा पद मिळत असतो, पण ज्यावेळेस आपण कोणीही त्या अभंगाकडे त्या पदाकडे विचार करत असतो ना, एवढा त्याचा अर्थ गहीन असतो की आपल्या बुद्धीला त्याच्यातून चालना भेटते. या ठिकाणी गुरुमाऊलीने आपल्यासाठी कया कयाचं भांडार उघडं केले सांगा बरं, कोणाला कळते का? ज्ञानाचं भांडार तर उघडं केलं, पूजेचं भांडार उघडं केलं, आपल्याला दीक्षा देण्याचं, अनुग्रह देण्याचं भांडार, तसेच त्याचबरोबर जो महाप्रसादाचा जो भांडार आहे ना, ते सुद्धा भांडार आपल्यासाठी गुरुमाऊलीनं या ठिकाणी उघडं केलेलं आहे. म्हणून ते उघड केलं भांडार भावयुक्त पद होतं बघा. आणि त्याच्यामध्ये दुसरं एक भांडार या ठिकाणी गुरुमाऊलीनं आपल्यासाठी उपलब्ध केलेले आहे, ती म्हणजे प्रवचन सेवा. हे सुद्धा ज्ञानाचं भांडार आहे. आणि अगदी या सर्व गुरुमाऊलीच्या उपक्रमाला आजचं हे पद तंतोतंत लागू पडतं. महिला भजनी मंडळाचं आभार व्यक्त करावं, कौतुक व्यक्त करावं तेवढं कमी आहे. आणि आजचं जे ज्ञानाचं भांडार आहे ना, ते भांडार कोणा हस्ते या ठिकाणी कोणाच्या मुखातून गुरुमाऊली वधून घेणार आहेत, तर ते छोट्या दोन बालिका आहेत, त्यांची इच्छा झाली गुरुमाऊलीचे अनुष्ठान आहे, गुरुमाऊलीचे अनुष्ठान आहे, गुरुमाऊलीचे अनुष्ठान आहे. बघा, ज्याचा छंद गुरुमाऊलीकडे आहे, ज्याचा छंद परमेश्वराकडे आहे, ज्याचं मन देवाकडे आहे, गुरुकडे आहे, त्यांना काही ना काही सेवा करण्याची इच्छा प्राप्त होते आणि ती इच्छा प्राप्त व्हावी सर्वांना. आणि असेच इच्छा प्राप्त झालेले होकर्णा येथील दोन मुली आहेत, ते दोन आपल्या गुरुमाऊलीच्या चरणी आपले प्रवचन रूपी सेवा यामध्ये सादर करणार आहेत. गेल्या आजचे मुख्य प्रवचनकार आहेत आरती विश्वनाथ मुंगडे, कारण ते गेल्या 2 दिवसापासून येत आहेत, पण त्यांच्या आधीच प्रवचनकाराची हाजरी लागत आहे किंवा आम्हाला दुरून आलेल्या प्रवचनकाराला संधी द्यावा लागत आहे मठ संस्थानाकडून, आणि हे आपले घरचे लेकरं आहेत म्हणून त्यांना 2 दिवसापासून आपण वेटिंगवर ठेवले आहे, ते आहेत. आणि तत्पूर्वी होकर्णा येथीलच आमच्या दोन्ही, एक पुतणी आहे आणि एक माझी मुलगी आहे, दोघांना सुद्धा आज गुरुमाऊलीच्या चरणी आपली प्रवचनरूपी सेवा करण्याची संधी गुरुमाऊलींना भांडार उघडं केलेलं आहे. आणि मी आरती विश्वनाथ मुंगडे यांना असं विनंती करतो की आपण आपल्या मनातील जे आपले गुरुबद्दल, भगवंताबद्दल जी भावना आहे ती या ठिकाणी गुरुमाऊलीच्या चरणी आपली सेवा रुजू करायची आहे. घाबरायचं काही कारण नाही. हे समोर बसलेले समजे आपल्या आजूबाजूचे सर्व सद्भक्त आहेत, त्याकरता व्यवस्थित असं आपलं प्रवचन या ठिकाणी गुरुमाऊलीच्या चरणी सादर करावं.
केवलं ज्ञानमूर्ती द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं निमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. सर्वप्रथम जगाचा मालक असणारा आशुतोष भगवान श्री शंभू महादेवाच्या मंगलमय चरणी अनंत कोटी प्रणिपात करून व जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्यांना वंदन करून, तसेच महात्मा बसवेश्वर व संत श्री मन्मथ माऊली यांच्या संजीवनी समाधीस कोटी कोटी प्रणाम करून जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी असे होऊन गेलेले व वयाच्या 104 वर्षापर्यंत ज्यांनी सतत अहोरात्र आपला देह झिजविला असे राष्ट्रसंत डॉक्टर सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्याही संजीवनी समाधीत प्रणिपात करून व मला ज्याचा सतत सहवास लाभला असे तपोनिधी शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर व सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्याही चरणी साष्टांग दंडवत करून व माझ्या या देहाला भिक्षा देऊन व मला शिवतत्व सांगितले असे मुखेड नगरीचे दैवत, मुखेड नगरीची शान असे Dr Virupaksh Shivacharya Maharaj मुखेडकर यांच्याही चरणी साष्टांग दंडवत करून व मला इथे येण्याची संधी व मला बळ ताकद देणारे माझे माता पिता यांच्याही चरणी साष्टांग दंडवत करून व समोर बसलेल्या प्रवचनकार, कीर्तनकार, गायक, वादक यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात करून व माझ्या सेवेला सुरुवात करते. भक्त हो, आपण खूप भाग्यवान आहोत की या मुखेड नगरीत 17वे तपोअनुष्ठान सुरुवात केली, तर आपण खूप भाग्यवान आहोत. या तपोअनुष्ठानामध्ये मला 10व्या दिवसाची प्रवचन रूपी सेवा दिल्याबद्दल मी माझं खूप परम भाग्य समजते. या परमरहस्य ग्रंथाबद्दल जर बोलायचं झालं तर या परमरहस्य ग्रंथाच्या नावातच सर्व काही दडलेलं आहे. परम म्हणजे दूर दूरपर्यंत असणारे व रहस्य म्हणजे गुपित रहस्य असणारा ग्रंथ म्हणजे परमरहस्य, परमरहस्य. या तपोअनुष्ठानामध्ये आपण सर्वजण गेल्या 10 दिवसापासून शिवनामाबद्दल ज्ञान प्राप्त करत आहोत. पण भक्त हो, ज्ञान म्हणजे काय हो सांगा, कोणाला येत असेल तर. ज्ञान म्हणजे आपण मठात येतो, शिवपाठ करतो, प्रसाद घेतो आणि आपण काय ज्ञान केली, कुठली क्रिया केली हे आपल्याला ब्रह्मरहस्यामध्ये एका ठिकाणी महादेव सांगू लागतात की क्रियाविन न शोभे ज्ञान, ज्ञानाविन न शोभे क्रिया जाण, म्हणून दोही लक्षण वर्ती जे भावे संसारी. म्हणजे जे आपण इथे ऐकतो, बोलतो, जे गुरुमाऊली उपदेश करतात ते ऐकतो, आपण ते आपल्या जीवनात आचरणात जर आणलं तर आपली ते खरी ज्ञान व क्रिया होईल. नसता असं होईल की नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, असं होऊ देऊ नका. आणि जे कीर्तनकार, प्रवचनकार, संत सांगतात, गुरुमाऊली उपदेश करतात ते आपल्या आचरणात जीवनात आणा. व ब्रह्मरहस्य ठिकाणी एका ठिकाणी माता पार्वती व महादेव हितगुज करत असताना माता पार्वतीने प्रश्न विचारला की हे महादेवा, या मानवरूपी जन्माला एवढा का जन्म घ्यावा लागला? मग त्या मानवरूपी जन्मामध्ये त्या माणूस संसार करत असताना त्यांना दुःखाची प्राप्ती का झाली? तर यावर मातेच्या प्रश्नाला उत्तर देताना महादेव आनंदाने सांगू लागतात की आनंदाचा जन्म प्राप्त करो मानसी, परमहीन वर्तत जनासी दुःख भोगत, प्राप्त यासी म्हणून जन्म कडेसी. माणसानं करत असलेलं कर्म, करत असलेला धर्म व्यवस्थित न केल्याने त्याला हीनता प्राप्त होते. म्हणून मानवाला अनेक जन्म प्राप्त होतात आणि आपल्याला दुःख भोगावे लागते. हे जर दुःख नाही भोगायचे झाले तर आपल्याला काय करावं लागेल बरं, असे शिवदास माऊली शिवपाठाच्या 16व्या अभंगात सांगितले आहेत. आशिनी शयनी भोजनी गमनी प्रेमी शूलपाणी स्मरावातो. म्हणजे झोपताना, उठताना, बसताना, जेवण करताना, प्रत्येक काम करत असताना सतत गुरुमाऊलीचं, संताचं नामचिंतन केलं पाहिजे. नामचिंतन केलं पाहिजे नसता नामचिंतन केलं पाहिजे नसता म्हणजे नामचिंतन केलं पाहिजे. आपल्याला ना संत गुरुमाऊलीचं नामचिंतन केलं पाहिजे आणि आपल्याला जन्मातून मुक्त होता येते व जन्माचे फेरे चुकवता येते. म्हणून शिवदास म्हणे ऐसे शिवनाम उच्चारित जन्म मृत्यू खंडे असे शिवपाठामध्ये संतांनी सांगितले आहे. म्हणून आपण सतत शिवनाम घेत राहावं व हे सहजपणे आलेली संधी सोडू नये. आपण एकदा गुरुमाऊलीचं चिंतन करू. चला वरी दोन हात करा. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
शिवलिंग स्वामी तुम्हारी जय जय हो,
शिवलिंग स्वामी तुम्हारी जय जय हो.
शिवलिंग स्वामी तुम्हारी जय जय हो,
शिवलिंग स्वामी तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो. टाळ्या.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
विरूपाक्ष तुम्हारी जय जय हो,
विरूपाक्ष स्वामी की जय जय हो.
विरूपाक्ष तुम्हारी जय जय हो,
विरूपाक्ष स्वामी की जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
शिवानंद तुम्हारी जय जय हो,
शिवानंद स्वामी तुम्हारी जय जय हो.
शिवानंद स्वामी तुम्हारी जय जय हो.
शिवानंद स्वामी तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
आणि ब्रह्मरहस्यामध्ये एका ठिकाणी माता पार्वती भगवान शंकराला प्रश्न विचारतात की कोण मार्ग स्वामी वीरशैवाचा, स्थिती धारणा कोण नेम तयाचा, कैसा नियम लिंगाचरणाचा निरोपा स्वामी. हे तिसऱ्या अध्यायामधील तिसरी ओवी आहे. माता पार्वती म्हणतात की वीरशैवाचा मार्ग काय, त्याची स्थिती काय, त्याचा नेम काय, लिंगाचरण कसे करावे आणि लिंगाची पूजा कशी करावी हे मला सविस्तर सांगा. त्या मातेच्या प्रश्नाला उत्तर देताना महादेव आनंदाने उत्तर देतात की शंकर म्हणतात, हे गिरिजे, मी वीरशैवाचा मार्ग सांगतो. मी गुरुला श्रेष्ठ मानतो आणि लिंग ज्याचा प्राण आहे तो जर हरवला तर तो प्राण सोडतो. हे जर कोणी असेल तर तो खरा वीरशैवच म्हणावं. जो पतित पावन मार्गाने चालतो व सन्मार्गाने चालतो अशाला आपण वंदन केलं पाहिजे. कारण चांगल्या व्यक्तींना, गुरूंना, संतांना वंदन जर केल्या तर आपण 84च्या बंधनातून तुटते असे ब्रह्मरहस्य ग्रंथामध्ये सांगितले आहे. जो वीरशैव मार्गाने चालतो आणि लिंगाची पूजा केल्याशिवाय प्रसाद भक्षण करत नाही आणि एवढीच निष्ठा की ज्याचा लिंग जर हरवला तर त्याचा जीव कासाविसा होतो आणि तो प्रसाद भक्षण करत नाही, असा जर कोणी असेल तर तोच खरा वीरशैव म्हणावं. आणि ब्रह्मरहस्यामध्ये एका ठिकाणी सांगितले आहेत की अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. या अज्ञानाच्या अंधारातून आपण ज्ञानाच्या प्रकाशाकडे न्यायचं असेल तर हे ब्रह्मरहस्य ग्रंथ वाचावं लागेल. माझं काही चुकलं असेल तर माझं अज्ञान समजून मला माफ करा व जे काही चांगलं असेल गुरुमाऊलीचा प्रसाद म्हणून भक्षण करा. ही माझी वाक्य पुष्प पूजा समर्पण हो श्री गुरु राजा मन्मथ शिवलिंग विनवी ओजा श्री गुरु नागेशासी श्री गुरु नागेशासी. सांबरी पार्वतीपते शिवार महादेव. श्री मजगुरु पंचाचार्य महाराज की जय. जगज्योति महात्मा बसवेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय. हर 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 हर
महादेव, महादेव.